जमलास?
पकडायला.
राजगड आहे ना असा इथून. हो. कसं वाटलं एस टी बघून रिकामी?
साडेपाचशे
पिंपरीवरून आता साडेपाचशे येते bore.
Good morning from Pune. तर भरपूर दिवसानंतर आज ब्लॉग टाकतोय, कारण आज दोन तीन वर्षापासून ठरवलेला प्लॅन सक्सेस होतोय. आणि तर भरपूर दिवसापासून ठरवत होतो राजगडला जायचं आहे जायचं आहे, पण योग काही येत नव्हता. पण आज फायनली आम्ही आलो आहे राजगडला. सकाळी आम्ही उतरलो पुण्याला, पण तिथे काही ब्लॉग काढता आला नाही कारण भरपूर घाई झाली. तिथून बस पकडली, मार्गसनीला उतरलो आणि शेवटी एका एका माणसाने आम्हाला लिफ्ट दिली आणि इथपर्यंत सोडलं, पायथ्यापर्यंत. तर पुढचा प्रवास बघूया.
एक तारखेला
होती
पंचवीस ना?
त्याला अरे त्याला सुट्टीच नव्हती. मी त्याला बोललो चल तुला राजगड करायचं. त्याला बोललो भेंडी कालच झंगटमारी सर्व संपव. बोल ना कोणतरी.
कसं वाटतंय तुला राजगडला येऊन?
अतिउत्तम.
अतिउत्तम. फक्त
हो, मनापासून.
तुझी तब्येत?
हा, पूर्ण डाऊन आहे ना, आजारी पडलोय. फुल प्लॅनिंग नाही, सिनियर बरोबर फुल प्लॅन.
त्या- त्यांना इंटरव्ह्यूसाठी व्हिडिओ कॉल केला तर
नाही करत.
आता कुठून जायचं आहे?
अरे नेटवर्क नाही, व्हिडिओ कॉल काय घंटा होणार आहे.
समोरून की इकडून?
ते कुठून जायचंय?
ए भाई
असू दे. ते कुठून जायचंय?
इथूनच असेल समोरून.
बघून टाक, बाकी काय नाही.
नाही नाही, काय नाही.
हे नाही पकडायला.
आणि रतनगडचा भेंडी रे नेड एवढूसा दिसतो छोटा.
हो, राजगड कुठल्या साईडला आहे? तिकडून जायचं आहे तर तिकडे दाखवलंय, तिकडून चल.
तो इशारा चुकीचा झाला त्याला.
वरती जायचं आहे, राईट दाखवतोय तो. राईटलाच असेल इकडे. या रूटनी चल ना. हा दाखवलाय तो.
थोडी आहे.
तो समोर दिसतोय तो राजगड आणि हे आपण आता जातोय ते चोर दरवाजानी Gunjavane मार्गे. आताच दम लागलाय, बघू पुढे काय होतंय ते. चला.
आपल्याला एक डोंगर पार करून
अजून बॅगा ठेवून काहीतरी करूया.
गुंजवणेवरून चढत आलो, पूर्ण खडी चढाई, त्यामुळे जरा वरती येऊन विश्राम करूया म्हणून एका झाडाखाली बसलो. समोर दुर्गराज आपल्या बाहू पसरून उभा होता. त्याच्याकडे बघत तो कसा सर करूया, वरती जाऊन काय काय करू शकतो आपण याची उजळणी करून मन अगदी रमवत होतो. थोड्या वेळाने उठलो आणि परत चालू लागलो दुर्गराजाच्या वाटेवरती.
हा करूया ना.
मला मला
अरे हर्षद, तिथून वरती बालेकिल्ला,
ए
इथपर्यंत माची आहे ना ही?
ती पुढपर्यंत नेडच्या नेड आहे ना, त्या पुढे ती तटबंदी आहे पुढे
इथे इथे काहीतरी, इथे पण आहे काहीतरी.
अच्छा, सूर्यास्त कुठून दिसतो?
पुढपर्यंत तिथपर्यंत.
तिकडून.
इथून समोरून ना
संजीवनीवरनं
नाही नाही, हा हा सूर्योदय,
ही संजीवनी कुठली आहे?
नाही,
सूर्योदय ना, सूर्यास्त इकडून
सूर्यास्त तिकडून.
संजीवनीवरून सुरू.
जमलास?
पार
ह्या अजून चोर दरवाजानी पालीकडून व्हेकल नाहीत ना यायला.
तिकडे नाही रे व्हेकल, त्याच्यामुळं पब्लिक ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम.
इथनं जाम स्टीप आहे, पण इथून बरं आहे जरा, पायऱ्या आहेत तर. अरे अजून चढा. तर बाकीचे कुठे आहेत दोघं?
येत आहेत
चलो, मजा
मजा आली ना?
खूप सारी.
फुल.
कसं वाटलं मग चोर दरवाजाने येऊन?
एकदम भारी वाटलं.
तो दुसरा कुठं आहे?
दुसरा कुठे आहे?
ये रे बाबा, तोरणा करायचा आहे ना, ये पटकन.
आज दुसरा पण.
करायचं आहे तर
समोर दिसतोय तो आपला दुर्गराज राजगड आणि ही त्याची माची. अजून भरपूर असा ट्रेक बाकी आहे, त्यामुळे आम्ही आता चालतोय. आता भेटूया परत राजगड चढताना. फायनली
अरे फायनली नाही, पांढरा दिसतोय का?
राजगड दिसलाय.
दिसतोय ना, बस झाला.
पांढऱ्याला टन आणि तिकडे हा.
तो पांढरा दिसतोय का बाबा? हा इथला इथला त्या झाडाच्या इथं तिथे जायचं आहे.
माहिती आहे मला तिथं जायचंय ते.
इथं फोटो काढ ना, इथून पूर्ण राजगड क्लिअर येईल.
किमान पठारावर तर आलो हे का.
हम्म तोफा कशा आल्या असतील रे?
फायनली आपण पोचलोय त्या पठारावर जिथून राजगड पाठी दिसतोय. आणि हाच पठार पूर्ण क्रॉस केल्यानंतर खाली उतरून परत चढून त्या मधल्या वाटेने आपल्याला वरती जायचं आहे.
अरे पहिला माझा काढ, नंतर
आता ऊन पण प्रचंड वाढलं आहे. बघूया, करूया चढाई आणि पटापट आपल्या राजगडावर जाऊया.
नाही गोरा आहेस मला.
ए बाबा दे, मी देतो तुला गोरा करून, लवकर देतो.
सावली तुरा गोरा कोण घेऊन
राजगड आता अगदीच जवळ दिसत होता, अगदी नजरेच्या टप्प्यात.
माचीपासून आपल्याला असं जायचं, त्या माचीवरून वरती जायचं.
पण अजूनसुद्धा एक मोठी खडी चढाई चढून चोर दरवाजापर्यंत पोचायचे होते. हा पठार संपला की समोर ती चढाई लागणार होती. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं मानणाऱ्या या राजानं इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीस ते इसवी सन सोळाशे बहात्तर हा काळ या बुलंद बेलागनी बळकट दुर्गावर काढला. किल्ले राजगड शरीरानं आणि मनानं ढासळत कोसळत चाललेला शिवरायांचा इमानी सेवक, स्वराज्याची राजधानी, गडांचा राजा आणि राजांचा गड. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी तोरणा जिंकून घेतला. तिथं त्यांना धनलक्ष्मी प्रसन्न झाली. स्वातंत्र्यलक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी त्यातली पै अन पै खर्चून राजांनी मुरुंबदेवाच्या डोंगरमाथी तटबंदीचं पागोटं चढवलं. तिन्ही माच्यांनी बालेकिल्ल्याभोवती फेर धरला. गडमाथ्यावरचा ब्रह्मर्षी आणि माचीवरची पद्मावती यांच्या राऊळांनी सुबकपणे अंग धरलं. आभाळाशी गप्पा मारणारा अभेद्य बालेकिल्ला अन देखणी संजीवनी माची यांनी डोंगर उत्तम सजला. शेवटचा टप्पा इथे राजगड मेन बुरुज. हे सर्व चढतायत.
तर शेवटचा पॅच राहिलाय.
एक व्ह्यू बघूया आपण फोटो.
कसं वाटतंय मग अर्धा राजगड चढून अमोल तुला?
मजा येते.
मजा येते, जाम मजा येते,
लई मजा येते.
पुढे जा.
कसं वाटतंय?
मस्त एकदम.
जीव गेला?
नाही रे,
पटापट पटापट भरपूर चढायचं आहे अजून.
हा सर्वात अवघड पॅच होता ना. पोचलो फायनली बुरुजाच्या खाली. फायनली पोचलोय बुरुजा चोर दरवाजाच्या खाली. जातो आता गडावर. चलो, मस्त असा भन्नाट असा वारा सुटलाय आणि मित्र आमचे गेलेत पुढे, आम्ही राहिलोय पाठी. तर हा चढतोय आम्ही शेवटचा पॅच, यानंतर आम्ही असू गडावरती. हा फायनली पोचलोय चोर दरवाजात. अरे कसं वाटतंय गडावर येऊन?
एक नंबर. हा, बढिया.
कैसन बा? हा, लागेल हळूहळू.
हे वरती झाडांचं बसूया. चला, फायनली.
गडावर पोचलो आणि सर्वात पहिले आमची न्याहारी उरकून घेतली, कारण अजून संपूर्ण गड फिरायचा बाकी होता. तर आपण आलोय चोर दरवाजाने आत. आणि हा समोर दिसतोय तो पद्मावती तलाव ना, पद्मावती तलाव, ते समोर पद्मावती देवीचं मंदिर. जातोय, थोडा वेळ आराम करतो, थोड्या वेळाने उठतो आणि मग संपूर्ण गड फिरायला जाऊया. तो समोर दिसतोय तो बालेकिल्ला. अरे पटकन, हे समोर दिसतंय ते पद्मावती देवीचं मंदिर आणि हा संपूर्ण आपला राजगडावरचा परिसर.
गावात झालं तरी.
चोरदिंडी मार्गे गडावर प्रवेश केला की सर्वात पहिले लागणारं स्थान म्हणजे आई पद्मावतीचं मंदिर. आई पद्मावती म्हणजे राजगडाची कुलस्वामिनी, राजगडाची राज्यकर्ती, शिवरायांना, आऊसाहेबांना आणि अष्टराज्ञांना जवळून पाहणारी एकमेव साक्षीदार. हिनेच अनुभवला तो शिवकाळ. हिनेच आपल्या राजांना जवळून पाहिलं, त्यांचे सुखदुःख पाहिले, त्यांच्या सुखदुःखात सदैव उभी राहिली.
थोडा वेळ विश्राम करून पुढे रामेश्वराच्या मंदिराजवळ गेलो. तो नंदी आजही सांगत होता की ती ध लढाई धर्माचीच होती.
जा तू.
रामेश्वराचं दर्शन घेतलं आणि आमची पावले वळली ती बालेकिल्ल्याकडे.
मी पण घासला जातो. मी इथूनच नमस्कार करून नंतर.
देवगिरीचा ताशीव घेर, सिंहगडाची एका दांडावरची उभी चढण, पन्हाळ्याचं विस्तीर्ण पठार ही जशी त्यांची वैशिष्ट्य, तसं बालेकिल्ला हे राजगडाचं वैशिष्ट्य. चहू अंगांनी तुटलेला कातळगडा आहे. वर जाण्यास एकच वाट, तीही तशी कठीणच. त्यावर जाण्याची वाट कशी, तर उभ्यानं चढता येऊ नये, काठीचा उपयोग होऊ नये आणि पायात घसरला तर प्राणदंडाचीच शिक्षा व्हावी. चढत्याचा पाय खोलता जाऊ नये म्हणून डाव्या अंगास काही ठिकाणी गज घातले आहेत. पण दोन अडीच पुरुष उंचीचा उभ्या कड्याचा भाग मात्र दगडाला केलेल्या खोबणी मुठीत घट्ट पकडूनच काय तो चढता येतो.
आलं तर तिकडून करायचं पाणी विचारलं नाही का आपण?
अंगाचा भार हातावर देऊन तोल सांभाळीत तो भाग वानरासारखा पार करावा लागतो. तर असा हा अनगड भाग खुद्द शिवाजीराजे, आई जिजाबाईसाहेब आणि इतर सर्व शिवकालीन थोरामोठ्यांनी त्याच खोबणीत बोटे रुतवून दररोज पार केला आहे. आता येऊन पोचलो होतो ते राजगडाच्या त्या बालेकिल्ल्याच्या उभ्याच चढणीकडे. तो चढलो की आपण पोचणार राजगडाच्या सर्वात उंच शिखरावरती, सर्वात उंच भागावरती. महाराजांच्या पाऊलखुणा जास्तीत जास्त जर कुठे उमटल्या असतील तर त्या इथंच. हा राजदुर्ग पाहायला जायचं तर अडचणींचे डोंगरच उभे राहतात. राजगडाची तशी फारशी माहिती कुठे सलग सविस्तरपणे मिळत नाही. पाबे गावाकडून काय किंवा Gunjavane कडून काय, रस्ते फारच कमी आहेत. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे बालेकिल्ल्याच्या रस्त्यावरती आणि आपण आता बालेकिल्ला बघून मग पुढे सुवेळा माचीकडे जाऊया.
ढ्यांग टाकून थांब विवेक, थांब.
पोचलो वरती या. स्टीप आहे रे ते जाम. बालेकिल्ल्याची पहिल्या दरवाजाची कमान जरी कोसळली असली तरी नजीकची गुहा अद्यापही उजव्या हातास शाबूत आहे. मुख्य दरवाजा सुबक बांधणीचा आणि कोनदार बुरुजांमुळे डौलदार झाला आहे.
राजे, तुमच्या मोठ्या बंधूंचं उसणं फेडा हा संदेश देणारी माता त्या अफजलखानाच्या मुंडक्याला बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारी स्थान देती झाली. तिथे दिवापणतीची व्यवस्था करायला ती आई विसरली नाही. अफजलखानाचं प्रकरण निकालात काढण्यासाठी प्रतापगडी गेलेल्या महाराजांना सोडून राणी सईबाई देवाघरी निघून गेल्या त्या इथेच. आलो आहे राजगडवरच्या बालेकिल्ल्यावर, जो की राजगडचा सर्वात उंच भाग आहे. जो पाठीमागे दिसतोय तो छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता वाडा होता आणि हे खाली दिसतंय ते दे दोन नेढे आहेत असं आपण म्हणू शकतो. या साईडला आहे सुवेळा माची आणि इकडे आहे संजीवनी माची. आता आमचा ऑलमोस्ट पूर्ण राजगड बघून झाला आहे आणि आता आम्ही उतरतो खाली. तसं पण आम्ही आज कॅम्पिंग करणार आहोत, त्यामुळे आम्हाला काही एवढी घाई नाही. तर आता आपण डायरेक्ट भेटू सूर्यास्ताला. अमोल उभा आहे तिथपर्यंत चालू. ओके. बालेकिल्ला उतरून आम्ही थेट निघालो संजीवनी माचीकडे, कारण आता वेळ झाली होती ती सूर्यास्ताची आणि इथला सूर्योदय म्हणजे नयनरम्यच.
हो हा सर, चला अजून भरपूर आहे.
जाऊया ना?
नाही नाही
का नाही? आता उघडलं पण आहे.
अरे ही ती पब्लिक आहे ज्यांना आपण बोलतो ना स्टे करणार आहे काय,
अमोल
हां, तीच आहे
उभा राहा दोन दगडांची.
ठीक आहे काय?
तीच आहे.
उभा राहा नको जाऊ.
ती. एवढी तिथं जाऊन आली,
आपण जाऊ जाऊन येऊ शकतो रे लगेच,
मग ते आता स्टे करणार.
एवढा पण जवळ नको, जरा पुढे जा.
एवढा पण काय लांब नाही.
फाटले माझी पुढे.
जास्त लांब नाही, जाऊन येऊया.
चल जाऊ.
आता एवढं आलोय तर जाऊन येऊया.
संजीवनी माचीवर आलेलो सूर्यास्त बघायला,
दे ना एक फोटो असं काढ.
पण काय सूर्यास्त
पण वातावरण असं झालंय, सूर्यच गायब झालाय.
पण असं इकडे ठेव.
आम्ही बसलोय आता माचीवरती
आयडेंटिटी आहे.
सूर्यास्त बघायला संजीवनीवरती, आणि बघायला भेटतंय पाऊस. कसं वाटतंय सूर्यास्त बघून? गारगार.
घाण वाटतंय.
संजीवनी माची बघूया आपण. संजीवनी माची. सूर्योदयाच्या वेळी पावसाने नेमका घात केला आणि सूर्य ढगांआड लपला. पण जसा परतीची वाट धरली सूर्य परत उगवला. मग काय, होतो तिथे बसलो सूर्यास्त बघत. समोर तोरणा आणि त्यावरून होणारा सूर्यास्त आम्ही पाहिला. सूर्यास्तानंतर वेळ झाली ती रात्रीचा मुक्काम लावण्याची, म्हणजेच टेंट बांधण्याची. पण
काय
बटाटे वेचतो.
भेळची तयारी चालली. रात्रीचा नाश्ता ना, जेवायला काय मॅगी ती कधी थोड्या वेळाने.
हो मॅगी वेळ काढल्यानंतर
हे हव्या तेवढा टेंट हलतोय.
हे हे कुठे ठेव, इथे ठेवतो आतमध्ये.
आरामात काप, हात नको कापू.
पाण्यात भिजवायला पाहिजे होते जरा.
आता कापून भिजवले.
पाण्यात ठेवलं असतं ना थोडं.
आणले ना मॅग्या त्या फोड.
हा चालते.
ते मोठावाला पॅकेज फोड पाहिजे.
नाही नाही, छोटे आहे ना, इथंच आहे ना.
त्याला छोट्यावर फोडायच्या.
हा.
जेवण झाल्यावर मस्त आकाशाखाली पहुडलो. चांदण्या आपल्या संपूर्ण प्रकाशाने तळपत होत्या. त्या बघतच कधी डोळा लागला कळलंच नाही. आणि सकाळी उठलो तीन वाजता, कारण सूर्योदय पाहायचा होता. सुवेळा माची गाठायची होती. सूर्योदयासाठी धावत पळतच पोचलो सुवेळा माचीवरती आणि जाऊन बुरुजावर जागा पकडली.
हम्म.
सूर्योदयाला अजून दीड तास बाकी होता, त्यामुळे आम्ही तिथेच बसलो.
हम्म, आता अजून हे झालं.
सूर्य उजाडू लागला, पण ढगांमुळे काही तो दिसत नव्हता. खूप वेळ वाट बघितल्यानंतर शेवटी दोन तासांनी सूर्यदेवांनी दर्शन दिलंच आणि तो सूर्योदय पाहून आम्ही संजीवनी माचीकडे निघालो, तेथील ढगांची चादर बघण्यासाठी.
कॅमेऱ्यामध्ये बघ कुठे आहे होतो. आता दोन्ही भाऊ आहे ना. नको टेन्शन घेऊ, चालेल चालेल <laughs> चालेल.
सुवेळा माचीवरचा सूर्योदय बघून झालाय. आता आम्ही जरा वरती बुरुजावर जातोय आणि संजीवनी माची दिसते काय ते बघतो, कारण तिथून जो ढगांची चादर येते ती एक नंबर दिसते. ही पाटी दिसते ती सुवेळा माची आणि तो होतोय सूर्योदय. आणि आमचे मित्र गेले तिथं वरती, बघूया आता वरती जाऊन काय दिसतोय ते, कारण सूर्योदय बघून झालाय. असा नजारा, जाऊया आता वरती. सुवेळावरची ढगांची चादर काही आम्हाला पाहता नाही आली, कारण आम्ही पोहोचेपर्यंत ढगांची चादर हटली होती. त्यामुळे आमचा मोर्चा वळवला आम्ही नेढ्याकडे. थेट बुरुजाच्या खालून आम्ही नेढ्यावरती पोचलो आणि वरतून चढाई करत थेट नेढ्यात पोचलो. तिथून जो दृश्य दिसत होतं एकदम अप्रतिम, शब्दात न मांडता येण्यासारखं. सगळ्यांनी या पाठवून. नेढ्यावरती मधमाशांची पोळी आणि माकडे यांचा सुळसुळाट असतो, त्यामुळे नेढ्यावरती जात असाल तर सांभाळून जा आणि सांभाळून परत खाली या.
पद्मावती माचीवरून बालेकिल्ला उजवीकडे ठेवून आणि Gunjavane दरवाजा डावीकडे ठेवून पायवाटेने गेले की प्रथम एक उंच टेकाड दिसते, त्याला म्हणतात डुबा. तिथून तटबंदीच्या रोखाने पुढे गेले की एका बुरुजाच्या पोटातून दिंडीवाटे बाहेर पडता येते. येथेच उजव्या ताटात एक गणेशमूर्ती आहे व थोडे पुढे गेले की सहा सात मीटर उंचीवर त्या अरुंद कातळकड्याच्या भिंतीला असलेले आरपार खिंडार आहे. त्याला नेढे म्हणतात. कोणी त्यास वाघाचा डोळाही म्हणतात. गडाची ही चिंचोळी माची तटबंदीमुळे संरक्षणमय झालेली आढळते. तटबंदीतून सरळ चालत गेलो की समोरच आपल्याला हत्तीप्रस्तर पाहायला मिळते. हत्तीप्रस्तर म्हणजे एक उभा खडक आहे ज्याचा आकार अगदी हत्तीसारखाच दिसतो, हत्तीच्या मुखासारखा दिसतो. तिथून पुढे चालत गेलो की मल्लिकार्जुनाचं मंदिर तटबंदीत दिसतं. तिथे एक भग्न शिवपिंड आणि समोर नंदी आहे. तिथून पुढे चालत गेलो की गडाचं शेवटचं टोक म्हणजे सुवेळा माचीचं शेवटचं टोक दिसतं. ह्याला दुहेरी तटबंदी असे म्हणतात आणि अशी दुहेरी तटबंदी आपल्याला सुवेळा माची आणि संजीवनी माची या दोन्ही माच्यांवर पाहायला मिळते. झालं, दोन दिवस कसे संपले कळलंच नाही. राजगडावरचा मुक्काम संपला आणि आमची पावलं वळू लागली परत परतीच्या वाटेवरती. परत एकदा राजगडाचा निरोप घेऊन, राजगडा पुन्हा भेटू असा निरोप घेऊन आम्ही निघालो खालच्या वाटेने.
तो बघ, तो बघ जातोय ते बघ कुत्र्यावरचा, म्हणजे तो ती बघ खाल, अरे पूर्ण, अरे खालून ती बघ.
तटबंदीच आहे.
हा, ती पूर पूर पूर्णपर्यंत जॉईन होते.
माशीला जॉईन करणार.
हा, ती बघ इथून. हा, ते बघ तिकडून येत आहे.
लक्षात ठेवा पुढच्या वेळीसाठी.
चला चला.
राजगडावर येताना जरी रित्या हाताने आलो असलो तरी जाताना मात्र असंख्य आठवणींची शिदोरी सोबत घेऊन जात होतो. मन जरी भरून आलं असलं तरी पुन्हा येण्याची आस होतीच. तर आमचा आता सूर्योदय बघून झाला आहे. आता आम्ही लागलो आहे परतीच्या वाटेला. संपूर्ण तर नाही म्हणता येणार, पण जेवढा दोन दिवसात जमला, दोन नाही खरं तर दीडच दिवस, त्याच्यामध्ये जेवढा जमला तेवढा राजगड आम्ही फिरलो, जगलो. आणि आता आम्ही जातो आहे परत एकदा पद्मावती मंदिरामध्ये. तिथून आमच्या बॅगा उचलून मग सरळ पाली दरवाजातून खाली आणि परत येऊच. तोपर्यंत तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करून आम्हाला कळवा. पर्यंत जय शिवराय. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. चलो.
ए घे ना बांबू घेऊन ये फक्त तिथपर्यंत.
शेवटी पाली दरवाजात येऊन पोचलोच. हा दरवाजा ओलांडला आणि पुढचा उतार उतरलो की आम्ही खाली खंडोबाच्या माळ्यात पोचणार होतो. तिथून आमचा परतीचा प्रवास चालू होणार होता तो थेट मुंबईकडे. आणि हा प्रवास निरंतर चालू राहील शेवटच्या श्वासापर्यंत. भेटू परत एकदा एका नव्या आणि एक अशाच आठवणीची शिदोरी देणाऱ्या एका नवीन किल्ल्यावरती. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, हसत राहा, फिरत राहा.
भाई लय भारी.
कुठं होता पण तो?
अरे आम्हाला गडा भेटलेला आहे, ताने फुलला त्यांना.
आदल्या दिवशी गडावरती आणि पुन्हा एकदा पाली दरवाजा उतरताना आम्हाला ही पुण्याची पोरं भेटली. तीसुद्धा काही पुण्याला आणि काही मुंबईला येणार होती. आम्ही आम्ही बोलता बोलता आमची चांगलीच ओळख झाली. खाली खंडोबाच्या माळावरून फाट्यापर्यंत चालत आलो आणि एस टीची वाट बघू लागलो, पण एस टी येणार नव्हती असं त्या आजीने सांगितलं. त्या आजीचं सांगायचं झालं तर आजी एक अवलीच निघाल्या. एक तास आमच्याशी गप्पा मारत होत्या. शेवटी त्यांना हळदीला जायचं होतं, तेव्हा त्या गाडी आली तशा त्या निघून गेल्या. पण खरंच राजगडावर जगलेले हे क्षण आयुष्यभरासाठी लक्षात राहतील.
असं नाही, असं म्हणायचं नाही. कुठे गेलं तरी असे तुम्ही जाता एका मेरला पोरात पोरं बोलतात, आई कवाशी द्यायची ना. माणूस म्हणतो शिकल्या सवारलेली पोरं हुकल्यात हुकल्यात माईसाठी म्हणून माळाव आली तिकडं वरत. शी द्यायची नाही. एका मेराचं देणं घेणं घरी जाऊन बघायचं.
बरोबर आहे,
काही म्हण
अं, ही लय शिवी आमच्या टीमीत ही लय जाते, नेहमी शिवी असते.
बरोबर आहे.
नेहमी त्याचीच आहे नाही का?
हे शिव्या देतो का? सांगतोय दुसरं शिव्या देतो.
असं ना, तसं नाही द्यायचं.
खरंच राजगड कधीच निराश करत नाही.
अबे.
अरे दोन्ही सेम.